हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म इसवी सन 1630 शिवनेरी येथे झाला. मृत्यू इसवी सन 1680 रायगड येथे झाला. नाव शिवाजी शहाजीराजे भोसले. एक शककर्ता राजा म्हणून शिवाजी महाराजांचे नाव इतिहासाशी कायमचे निगडीत झालेले आहे. वडिलांच्या सामान्य जहागिरीच्या एका तुकड्याचे विस्तीर्ण हिंदवी स्वराज्यात रूपांतर करून दाखवणे आणि तेही अवघ्या 35 वर्षांच्या कालावधीत, हे कर्तृत्व खासच अलौकिक आहे. राजा हा प्रजेचा पालनकर्ता असतो, उपभोगी नसतो. प्रजेने उभे केलेल्या साम्राज्याचा तो केवळ विश्वस्त म्हणून धनी असतो. हे तत्व त्यांनी प्रत्यक्ष आचरणात आणले. स्वतःचे राज्य ही कल्पना त्यांना कधीच पटली नाही. हे राज्य देवदेवतांचे, प्रजेचे, गोरगरिबांचे, साधू संतांचे या समजुतीनेच त्यांनी कारभार चालवला. छत्रपतींच्या कर्तृत्वाचा आढावा थोडक्यात घ्यायचा झाला तर एक जाणता राजा, कुशल प्रशासक, वैराग्य, गोरगरिबांचा कैवारी, पराक्रमी व संकटाला धैर्याने सामोरे जाणारा, धर्मरक्षक, परस्त्रियांना मातेसमान मानणारा, जनता जनार्दन इतिहासरूपी कोंदणात माणिक म्हणून शोभल्याशिवाय राहत नाही, राहत नाही. जय शिवराय.